शरदात रंगतसे उत्सव हा नवरात्रीचा, मनोभावे उपासना, सोबतीला स्वाद गोकुळचा. गोकुळतर्फे सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, झापूक झुपूक करत बिग बॉस मराठी सीझन 5च्या घरात आलेल्या बारामतीच्या सूरज चव्हाणनी यंदाच्या ट्रॉफीवर नाव करलं आणि सर्वत्रच सूरजचं अभिनंदन आणि कौतुक केलं जात आहे. अशातच सुरुवातीपासून बी टीमचा भाग असणाऱ्या सूरजसाठी अंकिता प्रभू वालावलकर हिने देखील आता एक खास पोस्ट केली आहे. अंकिता आणि सूरज हे दोघेही बी टीमचे सदस्य पॅडी कांबळे आणि सूरज यांचा खास फोटो शेअर करत अंकिताने त्यांचं अभिनंदन केलं आहे. सोबतच एक मोठा सल्ला देखील दिला आहे. अंकिताने इंस्टाग्रामवर सूरजसाठी एक खास पोस्ट शेअर केली आहे. अंकिताने असे लिहिलंय की बी टीम आली रे, मिळालेलं खूप छान टिकव, आता सूरज कायम तुझ्यासाठी उभे आहोत. या स्टोरीमध्ये तिने सूरजला टॅगही केला आहे. याशिवाय सूरजसाठी एक इंस्टाग्राम स्टोरी शेअर केला आहे. त्यामध्ये झापूक झुपूक अभिनंदन असं म्हणत तिने त्याचं कौतुक केलं आहे. अंकिता आणि सूरजमध्ये सुरुवातीपासूनच बहीण भावाच्या बॉन्ड पाहायला मिळाला. अंकिता आणि सूरजने एकमेकांना वेळोवेळी मदतही केली होती. त्यामुळे ट्रॉफी बी ग्रुपकडे आलेल्याचा आनंद देखील साजरा केला. सोबतच जे मिळालेलं आहे ते खूप छान टिकव असाही सूरजला तिने सल्ला दिला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
आ. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.